वा वा परमेश्वरा वा. अरे कोणाच्याही नशिबाशी खेळ खेळायचा तोही असा. त्याला त्याला या हाताने उचलून माझ्या तळहातावर खेळवलं, माय ममतेची सावली देऊन त्याला पालवलं, छातीशी धरून मी त्याला कवटाळलं, लहानाचं मोठं केलं. आज त्याच्याकडूनच धडधडीत अपमान सहन करत मागच्या पावलांनी परत यावं लागलं. वा वा परमेश्वरा वा, चांगलं भोग भोगायला दिलंस रे तुम्हाला. अरे सलाम आहे रे तुला, सलाम आहे. अरे मला अपंगत्व तर दिलंच रे, पण एवढ्यावरच नाही थांबला, तर माझ्या माथी असं जर्जरीत आजार आजार माझ्या माथी मारलं. आणि तेवढ्यावरच नाही थांबला, तर आज मी माझ्या कुटुंबासाठी नाही मी माझं रक्त विकू शकत नाही, माझ्या शरीराचा कुठलाच भाग. मग आता तूच सांग, कसं पालन पोषण करू मी माझ्या कुटुंबाचं, कसं?
तुम्ही असे स्तब्ध का आहात? अहो बोला ना काहीतरी. तुम्ही अभयकडे गेला होता ना? तुम्हाला अशा अवस्थेत बघून तो खूप दुःखी झाला असेल. पण तुम्ही तिथे गेलात ना याचा आनंदही झाला असेल त्याला. अभयने तुम्हाला तिथं बघताच त्याला खूप आनंद झाला असेल. आणि जेव्हा त्याला कळलं असेल, तुम्ही सांगितलं असेल की तुझ्या वहिनीला ब्रेन ट्युमर झाला, तर लगेच त्याने माझ्या उपचाराची जबाबदारी पण आपल्या खांद्यावर घेतली असेल. माझा अभय खूप चांगला आहे हो, आपली खूप काळजी आहे त्याला. हो ना, त्याला
नाही नाही सविता, असं काही घडलं नाही ग, काही घडलं नाही.
घडलं नाही.
अगं उलट त्या घरात मला बसायला तर सोड, साधं ग्लासभर पाणी सुद्धा नाही दिलं ग. आणि एवढंच नाही तर मला मारोगी भिकारी म्हणून दूर सारल्या गेलं. जेव्हा तुझ्या आजाराबद्दल सांगितलं ना, तर त्याच्या बायकोने माझ्यावर नाही तो आरोप लावलाय आणि त्याच आरोपाला अभयने संमती देत मला त्या दारव्यांच्या हातानं माझी चमडी लोळवायचा आदेश दिला ग.
रागिणीने, त्या रागिणीने तुमच्यावरती आरोप लावला. त्या वेळेला त्या अभयने तिची बाजू घेत तुमची तुमची साखळी सोडवायला त्या त्या दारवाला सांगितलं. नाही रे अभय, नाही, त्या रागिणीसाठी तू इतका हा पवित्रा घेशील असं मी विचारही केला नव्हता रे, विचारही केला नव्हता. पण
मी खूप सहन केलं ग, खूप सहन केलं मी. तिच्या पाया पडलो, विनंत्या केलो, पण माझी त्याला कीव नाही आली ग. मी जेव्हा तुझ्या आजारासाठी पैसे मागितले ना, मग पैसे तर नाहीत ग, पण कुठला आजार झालेला आहे हे सुद्धा नाही विचारलं मला.
बाबा, मग आता आपल्या आईला कुठून आणायची औषधी आणि आपण जगायचं तरी कसं बाबा?
ए पोरा, तू काही काळजी करू नकोस. अरे हा तुझा बाबा जिवंत आहे ना, तिथपर्यंत काळजी करायचं काहीच कारण नाही. हे बघ बाबा, मी तुझ्या आईसाठी औषधी आणली आहे आणि तुझ्यासाठी खाऊ पण आणलेला आहे. मी जा, तुझ्या आईला औषध द्यायची आहे ना, कप आणि पाणी घेऊन ये बेटा. जा जा, लवकर घेऊन ये. हे बघ औषधी आणली आहे सविता, हे बघ औषधी आणली.
नाही नाही रमेश बाबा, आता तर जगण्याची उमेदच नाही झाली माझी. आता नाही वाटत मला जगावंसं, मला नाही वाटत हो जगावंसं.
नाही नाही हे सविता, हे काय बोलतेस? अगं अगं आपल्याला जगायचंय, आपल्या बाळासाठी आपल्याला जगायचं आहे, जगायचं आहे. बघ मी तुझ्यासाठी औषधी आणली ना, औषधी देतोय. सविता, अगं आता काही काळजी करायचं कारण नाही. अगं मी तुझ्यासाठी औषधी आणली आहे आणि तुझ्यासाठी खाऊ पण आणलाय थोडा. हे बघ औषधी आणली आहे. मी माझ्या सवितासाठी औषधी आणलेली आहे. अगं आता काही होणार नाही तुला, काही होणार नाही.
जहर असल साला, काहीतरी असल त्याच्यात मराचा.
अगं तुझा आजार आहे ना, आता बरा होईल, बरा होईल तुझा आजार.
पोरगा नाही मरल. होय, तो काहीतरी करताय ते कलबंडी.
सविता, औषधी घे, औषधी घे, बरं वाटेल तुला, बरं वाटेल. ए बाळा, बाळा तुझ्यासाठी खाऊ पण आणलेला आहे, खाऊ पण आणलेला आहे. थांब थांब थांब, खाऊ पण आणलाय बाबा तुझ्यासाठी. ये ये बाबा, ये ये, खाऊ दे, खाऊ मी तुझ्यासाठी खाऊ आणलाय ये बाबा.
बाबा, मला वचन द्या, मला तुम्ही वचन द्या की माझ्या रवीला बाहेरच्या चक्करला पडू देऊ नका हो.
कसलं वचन?
त्याला आईचं प्रेम द्याल ना. मी तुमच्याशी 7 जन्म 7 जन्म संसार करीन असं वाटलं होतं, पण मी तुम्हाला पहिल्या जन्मात सोडून जात आहे रवीचे बाबा. मला मला माफ करा रवीचे बाबा.
बाबा, बाबा, आईला काय झालं हो? आई, काय झालं तुला?
पोरा, तुझ्या आईची तळमळ, वेदना, दुःख आता काय आमच्या संपत रे बाबा. पण पोरा, तुझ्या आईला औषधामध्ये विष दिलेलं आहे.
तुम्ही माझे बाबा होऊ शकत नाही. तुम्ही माझे बाबा होऊ शकत नाही.
अरे मी तुझाच बाबा आहे रे, तुझाच बाबा आहे. पण मी तरी काय करू रे, काय करू? अरे अरे ज्या घरामध्ये मी मुठभर अन्न आणू शकत नाही तिथे औषधासाठी, पालन पोषणासाठी एवढा पैसा कुठून आणणार आहे रे? म्हणून मी तुझ्या आईला औषधामध्ये विष दिलेला आहे.
याचा भाऊ बी येईल ते, तो कॉमेडीवाला बी, मग ते सांगतील त्याला.
बाबा, बाबा बाबा बाबा, मला कसं तरी होतं बाबा.
त्याच्या भावाला लय मरते आता.
घाबरू नको बेटा, आता तुला सुद्धा तहान भूक कधीच लागणार नाही, कधीच लागणार नाही.
बाबा मला मरायचं नाही, मला जगायचं आहे बाबा.
रडू नये.
बाबा मला दवाखान्यात घेऊन चला.
नाही. अरे दवाखान्यात नेऊन आता त्याचा काही उपयोग नाही रे, कारण मी सुद्धा तुझ्या खाऊ मध्ये विष दिलेला आहे.
तुम्ही माझ्या खाऊमध्ये सुद्धा.
कारण माझ्याजवळ तोच एकच पर्याय होता रे. आणि जगून जगून तू काय करणार आहेस, काय करणार आहेस? अरे आम्ही दोघेही आजाराने पीडित रे. अरे केव्हा आम्ही देवाघरी निघून जाऊ आणि तुझ्यावरील ममतेची माया सावली संपून जाईल आणि तू सुद्धा अरे कोण्या कुत्र्याप्रमाणे लावारी जीवन जगून या जगामध्ये एक नामी कुंड म्हणून वावरशील. खूप दरोडा बलात्कार करून या जगामध्ये आतंक माजवशील. आणि हे सगळं थांबवण्यासाठी मी सुद्धा तुला विष दिलेलं आहे. रवी, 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 संपला, संपला, सारं काही संपलं. अरे या जगात असं कुठला पापी बाप असेल की आपल्याच पोराला विष देऊन मारला असेल? अरे तो पापी बाप मी आहे. या पापी बापाला या जगामध्ये जगण्याचा काही एक अधिकार नाही आहे, काही अधिकार नाही आहे. म्हणूनच मी आता रवी पोरा, सविता, मी सुद्धा आता तुमच्याच भेटीला येणार आहे, तुमच्याच भेटीला येणार आहे, तुमच्याच भेटीला येणार.
घेऊन गेला का?
मनोहर दादा,
दादा उठ दादा, वहिनी, दादा, दादा, उठ दादा, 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 तुझा अभय आला दादा, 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 वहिनी, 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 उठ वहिनी, वहिनी, हे बघ, हे बघ, तुझा लाडका अभय आला वहिनी, वहिनी, वहिनी.
ए रवी बेटा, ए रवी, ए रवी, उठ बेटा, हे बघ काका बेटा, ए बेटा डोळं उघड बेटा, ए बेटा, ए रवी, रवी, वा परमेश्वरा, वा. अरे हे सगळं तुला बघून खूप आनंद वाटत असेल ना? अरे हस ना, हस. अरे अनाथ होतोय मी, कुणाच्या तरी पापाचा गोळा एका कचऱ्याच्या ढिगावर फेकून दिलेला, ज्या या देव माणसाने उचललं, सगळं काही दिलं, माया ममता प्रेम वात्सल्य सगळं काही दिलं. कधी अनाथ म्हणून उणीव सुद्धा भासू दिली नाही या लोकांनी. पण हे सुख तुला नाही बघितलं गेलं तेव्हा निष्ठुर आहेस तू, दगड आहेस दगड.
काय झालं?
स्पर्श देखील करायचं नाही या देव माणसांना, स्पर्श देखील करायचं नाही. हे सगळं काय झालं ना फक्त तुझ्यामुळे, याला कारणीभूत फक्त तू आहेस. तू स्त्री नाहीस, तर तू एक विषारी नागिन आहेस, नागिन. ज्यांच्या कपाळी टिळा कुंकवाचा असतो ना तिला सुवासिनी म्हणतो. तुझ्या कपाळी टिळा कुंकवाचा आहे, पण तू सुवासिनी नाही आहे. अगं हिच्याकडे बघ, या माऊलीकडे बघ, त्या परमेश्वराने परीक्षा घेतली, पण ती परीक्षा माझ्या वहिनीने दिली, सुवासिनीची सत्व परीक्षा. अरे ज्या देव माणसाने माझ्यासाठी आपले जीवन जाणलं, मला सुखाची सावली दिली, त्याची उपकाराची परतफेड म्हणून 2 दिवसही त्यांना सुख देऊ शकलो नाही. आणि हे सगळं काय झालं ना फक्त तुझ्यामुळे, फक्त तुझ्यामुळे. तू कशाला आलीस, कशाला आलीस?
मला माहित आहे रे, मी तुझ्या क्षमेच्या लायकीची नाही आहे. पण शेवटचं मला माफ कर अभय, शेवटचं मला माफ कर. मला माहिती आहे या सगळ्याला कारणीभूत मी आहे. मी आता या जगात जीवन जगण्याचं माझं काही एक अधिकार नाही, काही एक अधिकार नाही मला जीवन जगण्याचा.
अबे कोण बे? अबे विहिरीत पडली बे, कोण रे? अरे धावा रे, ए धावा रे, धावा पडली. अबे विहिरीत पडली, अबे मरते.
आयुष्याची तुटली दोरी, मार्ग संपला जगण्याचा, डंक नागिनी. आयुष्याची तुटली दोरी, आयुष्याची तुटली दोरी, मार्ग संपला जगण्याचा, डंक नागिनीचा.